नमस्कार, Tej Marathi news channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महाड MIDC पोलिसांची मोठी कारवाई. 6 बांगलादेशी नागरिक महाड MIDC पोलिसांनी घेतले ताब्यात. म्हाप्रळ पंढरपूर रस्त्यावर काम करत होते बांगलादेशी नागरिक. पकडलेल्या बांगलादेशी नागरिकांमध्ये 5 पुरुष आणि एका महिलेचा समावेश. महाड MIDC police Thane हद्दीतील पिंपळदरी गावात छापा मारून पोलिसांनी घेतले बांगलादेशी नागरिकांना ताब्यात. कागदपत्राच्या छाननीमध्ये बांगलादेशी असल्याचे झाले उघड. म्हाप्रळ पंढरपूर रस्त्यावरील ठेकेदार PDIPL या ठेकेदाराकडे काम करत होते बांगलादेशी नागरिक. बांगलादेशामध्ये आपण पाहायला गेला तर गेल्या काही महिन्यांपासून मोठं या ठिकाणी आंदोलन सुरू असताना या ठिकाणच्या बांगलादेशातील हिंदूंवरती मोठ्या प्रमाणात अत्याचार घडत असल्याच्या बातम्या प्रसारित होत असतानाच देशामध्ये बांगलादेशी नागरिकांवरती कारवाई होत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहायला गेला तर हे बांगलादेशी नागरिक आपल्या जे देशामध्ये मोठ्या प्रमाणात घुसलेत आणि यांना पकडण्याचं काम आता देखील या ठिकाणी होत असतानाच आता या बांगलादेशी नागरिकांचं लोन किंवा यांचं कनेक्शन रायगड जिल्ह्यातील महाड MIDC पर्यंत पोहोचलेत आणि महाड MIDC Mahad तालुक्यामध्ये पोहोचलेत आणि महाड तालुक्यातील एका ठेकेदाराच्या जे PDIPL ही ठेकेदार कंपनी म्हाप्रळ पंढरपूर रस्त्यावरती जे रस्त्याचं रुंदीकरण करते, या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामावरती या ठिकाणी हे बांगलादेशी नागरिक असल्याचे आज स्पष्ट झालंय आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. याच ठिकाणी आज जर पाहायला गेला दुसरी एक अशीच दुर्दैवी घटना घडली किंवा जी घृणास्पद घटना घडली की या ठिकाणी पिंपळदरी गावाच्या ठिकाणी मोरांडेवाडी या ठिकाणी देखील अशी एक धक्कादायक घटना घडली. या ठिकाणी एका लिंगपिसाटाने एका वासरावरती, गाईच्या वासरावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आणि याचाच शोध लागत असताना महाड पोलिसांच्या, महाड MIDC पोलिसांच्या लक्षात आलं किंवा याच ठिकाणी ही कारवाई झाल्याने या ठिकाणी आता मोठं एक भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कारण एक तर दुसरी एकीकडे एका वासरावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न तर दुसरीकडे बांगलादेशी नागरिकांची घुसखोरी ही आज एकाच दिवशी या महाड MIDC पोलिसांनी कारवाई केल्यानंतर आता या महाड MIDC मध्ये कुठेतरी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण मात्र नक्की निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय.
7 महीने किसने लाया इधर? 3.5 किसके पास में किसने लाया? तो मालिक है ना, मालिक बोला। अब कितने बोला आप?